असेच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबा आणि जवळ असलेले बेल आयकॉनही दाबा. धन्यवाद.
वाटोळ झालं, फोन लावालो हायच म्हणालाय काय.
गाव कोणते?
गाव चिलगर.
हां भैया, गाव कोणते म्हणले?
आम्ही चिलगरवाडीचे.
चिलगरवाडी का? बरोबर.
हो, चाललेले आहेत.
सल्ले आहेत का? दाताला कसे तर?
आदत आहे, दोन तास झाले आता.
आदत आणि दोन दात. काय किंमत सांगायला त्याची?
आत्ता एक
एक लाख पाच हजार. लास्ट कितपर्यंत सोडणार?
मागा किती
नाही सांगा ना तरी कितपर्यंत सोडणार काय नाही. लास्ट इतके आले तर द्यायचेत म्हणा.
देऊ पाच सहा हजार रुपये कमी.
पाच सहा हजार कमी समजा होते. कामाला लावलेत का नाही? नाही का? बरं, तुमचं नाव सांगा बरं.
आमचं का शंभूदेव रोड नाही.
शंभूदेव का?
हा,
मोबाईल नंबर आहे का सांगा बरं तुमचा.
मोबाईल नंबर
हा,
एक्क्याण्णव शेहेचाळीस पंच्याऐंशी पंचेचाळीस.
एक्क्याण्णव सेहेचाळीस पंच्याऐंशी पंचेचाळीस. ठीक आहे. हा, तुमच्यावाले का बैल? हो. काय सांगायत किंमत?
बत्तीस हजार.
बत्तीस हजार. गाव कोणते?
बारवा.
पारवा. दाताला कसे?
सहा.
सहा दात आहे का? कामाला हे सगळे चालू का?
चालू आहे.
बरं. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
मोबाईल नंबर मला सांगता येत नाही हो.
नाही का? बरं, जा द्या मग, राहू दे.
कोण्या गावची?
मळसोन्ना.
माल सोन्याचं.
तुमच्यावाले का? काय किंमत सांगायला? ते दो जोडे वाटतं का?
त्याचे पंच्याऐंशी जोडीचे.
जोडीचे पंच्याऐंशी का? दाताला कसे?
दोन दोन.
बरं, हे
हे बी दोन दातच आहे.
दोन दाताच आहे. कामाला काय लावलीत का?
हो,
अवताला हे लावलीत का गाडीला?
गाडीला लावले.
बरं बरं. ऐको ऐको ऐको. बुजत आहे काय जरा?
नाही, बुजत नाही.
मामा, गाव कोणतं आहे?
ये.
दमा दमा दमा.
उठ. ये. गाजी.
गाव कोणते मामा?
घाटांगरा.
घटांगरा. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
माझा मोबाईल नंबर का?
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस सोळा
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस पंच्याऐंशी वीस चोपन्न.
अठ्ठे
गाव घटांगरा म्हणलेत ना?
हम्म.
तिन्ही पण तुमचेच आहेत ना? कोणतं गाव आहे भाई तुमचं? उक्कडगाव. किती दात झाले हे?
चार हजार
चार दात झाले का? बरं, किंमत काय सांगायला त्याची?
चाळीस हजार.
चाळीस हजार. लास्ट कितपर्यंत देणार?
हा,
लास्ट कितपर्यंत देणार?
चाळीस हजार.
होय, लास्ट कितपर्यंत सोडणार म्हणलं?
बघू का
हां, पस्तीसपर्यंत देऊत का?
पस्तीस पर्यंत.
कामाच्या गॅरंटीने.
कामाची गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
नव्वद अकरा सत्याहत्तर चौसष्ट झिरो दोन.
नव्वद अकरा सत्याहत्तर चौसष्ट झिरो दोन का? ठीक आहे. हे कोण आहे तुमच्यावाल्या काही?
नाही काय.
तुमच्या मामा बैल त्याचीत का? हां, तुमच्या तुमच्याच आहे का? किती दात आहे?
आता नेमकं जाते
आता केलेत का? बरं बरं. काय किंमत सांगायला?
अठ्ठेचाळीस हजार.
अठ्ठेचाळीस हजार. म्हणजे लास्ट कितपर्यंत सोडणार?
तुम्ही मागा की, तुम्ही मागा,
नाही सांगा ना, सांगा तर खरी. सांगा सांगा.
तुम्ही मागितलं सांगा की, तुम्ही मागा सांगितलं, मागा मागितलं सांगितलं.
हं? कामाला सगळे चालू आहे का? कामाला सगळे चालू, गॅरंटी.
का आम्हाला कोणाही सोडा, लहान लेकरांना घरी काही अडचण नाही.
मग गरीब आहे ना ते. सावंगी का?
सांगू हा, तेच म्हणालो की तुम्ही मागा की
बरं, लास्ट सांगा ना कितपर्यंत सोडणार तुम्ही?
त्याचे अठ्ठेचाळीस सांगायचे.
बरं
सांगा का आम्ही.
उधार दिलं माय वाटले दोन हजार इसार घेतला त्या नमान्यानं वापस आणि टेम्पोचं भाडं माया गाडीत
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
तेव्हापासून मला आठवलं
हां,
अठ्ठ्याण्णव
ते आढळत ना बाजारात.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव
झिरो पाच ऐंशी अडतीस ऐंशी अडतीस.
झिरो पाच ऐंशी अडतीस का? ठीक. हा, कुठले आहेत गोरे? कौडगाव. काय किंमत सांगायला? किंमत किती सांगायला म्हणलं?
पन्नास पंचावन्न
पन्नास का पंचावन्न?
पंचावन्न.
पंचावन्न का? इकडे या थोडं इकडे. आदत का दोन्ही पण?
मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
हा,
मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर सदुसष्ट सदुसष्ट झिरो तीन चौसष्ट एकोणनव्वद
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो तीन चौसष्ट. लास्ट किती?
एकोणनव्वद.
एकोणनव्वद का? ठीक आहे. तुमच्या आलाय का?
नाही, आमचं नाही, आमच्या भावाने घेतले ते.
काय कोणाचं आहे? घेतलेत का? कितला घेतले? किती हजारला घेतली?
ते नव्वद हजारला.
नव्वद हजार घेतले का? करा. ये ये
ये
जमलं.
कोणला?
हे तुमच्या आहेत का जोड?
हम्म
काय किंमत सांगितली याची?
याची सव्वा लाख.
सव्वा लाख का? बरं बरं. दाताला कसे आहेत?
सहा सहा हो
दोन्ही पण सहा सहा दात. बरं बरं. कमी जास्त काय होईल ना?
हो, होईल ना.
पुढचं?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न. ते हार ना?
हरण्याचे पंचावन्न.
पंचावन्न. त्याच्यात बी होईल ना काय कमी जास्त?
हो होईल.
दाताला कसं आहे अलीकडं?
सहा दात.
सहा दात. ते
ते दाती आले.
दाती सुटलेलं समजा.
नाही नाही, दीड हजार म्हणल्यावर त्याचे त्याला किंमत किंमत विचारा.
हो हो. किंमत काय सांगितलं मामा?
एक पाच.
एक पाच का?
हो,
बरं बरं. दाताला कसे ते?
सहा सहा.
सहा सहा दात आहेत का?
हम्म
किंमत लई सांगायचो जास्त. हा, कामाला चालू सगळ्यात गॅरंटी ना?
बैल चांगले आहेत ना, समजा कामाला चांगले, गॅरंटी.
बरं बरं. गाव कोणतं मग?
रामपुरी.
रामपुरी.
हो,
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव ऐंशी चाळीस.
ऐंशी ऐंशी चौऱ्याण्णव ऐंशी चाळीस. ठीक आहे.